आज आपण कमीत कमी तुपामध्ये कोणीही सहज बनवू शकेल, नवशिके असतील ते सुद्धा एकदम परफेक्ट असे dink ladu बनवू शकतील अशी सोपी पद्धत आज आपण आणलेली आहे. तर त्याच्यासाठी इथे 100 ग्रॅम आपण बदाम घेतलेले आहेत, 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, 150 ग्रॅम इथे डिंक घेतलेला आहे. तुम्हाला 100 ग्रॅम वापरायचं असेल किंवा जास्त प्रमाणात वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 50 ग्रॅम इथे अक्रोड घेतलेले आहेत, 50 ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे. गोडंबी म्हणजे जे बिब्बे असतात त्याच्यामधला जो गाभा असतो त्याला गोडंबी म्हणतात. हे खूप फायदेशीर असतं. मी लहान असताना बऱ्याचदा थंडीच्या दिवसांमध्ये माझ्या आजीला बिब्बे फोडून त्याच्यामधला जो गाभा आहे तो खाताना पाहिलेला आहे. तेव्हा काही महत्त्व त्याचं माहीत नव्हतं, पण खूप फायदेशीर असतं. थंडीच्या दिवसात तर आवर्जून आपल्या आहारामध्ये गोडंबी जायला हवी. त्याच्यानंतर इथे 300 ग्रॅम आपण खोबरं घेतलेलं आहे, 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, 300 ग्रॅम खारीक पावडर घेतलेली आहे आणि 100 ग्रॅम इथे मखाना घेतलेला आहे. आणि इथे 100 ग्रॅम आपण तूप घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून आपण इथे खसखस घेतलेली आहे. जेवढा आपण तूप घेतलेलं आहे एवढंसुद्धा आपल्याला लागणार नाही आहे. त्याच्यानंतर जे खोबऱ्याचे काप आपण तयार करून घेतलेले होते ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचेत आणि मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचे. त्याच्यानंतर जाड बुडाची आपल्याला कढई गॅसवर ठेवायची, एक चमचाभर याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि जे खोबरं आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून भाजून घ्यायचे. जर तुम्ही कच्चंच खोबरं वापरलं तर लाडू आपले जास्त दिवस टिकत नाहीत. खोबऱ्याचा थोडासा कुमट वास येतो, त्याच्यामुळे छान असं खोबरं भाजून घ्यायचे, चव पण छान लागते आणि आपले लाडू आहेत ते जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर तुम्ही पाहू शकता सोनेरी रंगावर आपण खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये काढून आपल्याला ते थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर परत एक अर्धा चमचा तूप याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर याच्यामध्येच आपल्याला आता खारीक पावडर घालायची आहे. तर मी ही घरी बनवलेली खारीक पावडर आहे, ती मी अगोदरच खारका भाजून बनवलेली होती, त्याच्यामुळे मी जास्त ही खारीक पावडर भाजणार नाही आहे, एखाद दोन मिनटासाठीच भाजणार आहे. तुम्ही जर रेडीमेड खारीक पावडर वापरणार असाल तर ही थोडीशी व्यवस्थित आपल्याला खारीक पावडर भाजून घ्यायची. तुपात भाजल्यामुळे चवसुद्धा छान येते. तर थंडीच्या दिवसात तूप खाणंसुद्धा फायदेशीरच असतं. तर तुम्हाला जास्त प्रमाणात तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तर त्याच्यानंतर आपल्याला कढईमध्ये 4 चमचे तूप टाकायचं आहे आणि थोडा थोडा डिंक टाकून याच्यामध्ये आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर तळला तर तो वरून फुलतो आणि आतून कच्चा राहतो. त्याच्यासाठी लो फ्लेमवर व्यवस्थित हलवत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. जर डिंकाचे मोठे खडे असतील तर ते थोडेसे आपल्याला फोडायचेत आणि त्याच्यानंतर तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत आपला डिंका आहे तो छान तळला जातो.
नाहीतर खाताना तो कचकच लागतो आतून, त्याच्यासाठी व्यवस्थित आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला डिंक छान तळला गेलेला आहे. तर तुम्हाला सगळा डिंक तळून घ्यायचा असेल तर तुम्ही सगळा डिंक तळून घेऊ शकता, पण मी अर्धाच याच्यामधला डिंक तळून घेणार आहे आणि बाकीचा मिक्सरला फिरवणार आहे. तर एवढाच मी डिंक तळून घेतलेला आहे, कारण लाडूमध्ये याचा क्रंचीनेस आहे तो छान लागतो. तर हा मी क्रश करून टाकणार आहे आणि बाकीचा डिंक आहे तो मिक्सरला मी याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तुपामध्ये ही पावडर आपल्याला परतून घ्यायची आहे. जर तुम्हाला तुपाचं प्रमाण थोडंसं कमी वाटलं तर याच्यामध्ये अजून थोडंसं तूप टाकून डिंक आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे खाताना लाडवामध्ये त्याची चव भन्नाट येते. डिंक आता छान परतला गेलेला आहे, तो सुद्धा आपल्याला साईडला काढून थंड व्हायला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर परत एक चमचाभर आपल्याला तूप टाकायचं आहे आणि 100 ग्रॅम याच्यामध्ये आपल्याला बदाम टाकायचे आहेत. बदामसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. बदाम थोडेसे भाजले की याच्यामध्ये काजू घालायचे आहेत. काजू भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे आपण बदाम भाजत आल्यानंतर काजू टाकलेले आहेत. हे सुद्धा थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 50 ग्रॅम आपल्याला अक्रोड आणि 50 ग्रॅम याच्यामध्ये गोडंबी टाकायची आहे. ही सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची. खूप जास्त भाजायचं नाही आहे, नाही तर गोडंबीची कडवट चव येते. हलकीशी आपल्याला गरम करून घ्यायची, ही सुद्धा साईडला टाकून घ्यायची आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला मखाना भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कढईला जे थोडंफार तूप राहिलेलं असतं ते मखाण्याला लागतं आणि एक्स्ट्रा तूप टाकण्याची गरज पडत नाही किंवा मखाना भाजताना तूप आपल्याला टाकायचं नाही आहे. मखाना आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा, तो सुद्धा आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर खसखससुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे थोडीशी. तर याच्यासाठी आपल्याला तुपाचा वापर वगैरे करायचा नाही आहे, कोरडीच आपल्याला खसखस भाजायची आहे आणि साईडला काढून ठेवायची आहे. हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते आता पूर्णपणे थंड झालेले आहेत. तर गूळ आपण घेताना इथे एकदम मऊसूत असा गूळ घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जे लाडू आहे त्याला बाइंडिंग छान येते आणि एक्स्ट्राचं तूप वगैरे याच्यामध्ये टाकण्याची गरज पडत नाही किंवा बाइंडिंगसाठी पिठं वगैरे घालण्याचीही गरज पडत नाही. तर एक मिक्सरचं आपण भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत खाली. तर खूप जास्त प्रमाणात एकदाच मिक्सरला नाही टाकायचे. त्याच्यानंतर एक गुळाची लेअर याच्यावरून द्यायची आपल्याला, म्हणजे सगळीकडे गूळ व्यवस्थित मिक्स होतो. त्याच्यावर आपल्याला परत थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सर चालू बंद करत करत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर माझ्या मुलांना याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचे मोठे तुकडे राहिलेले आवडत नाही आहेत, म्हणून मी एकदम बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे मुलंसुद्धा माझी आवडीने खातील. तर तुम्हाला थोडेसे ड्रायफ्रूट्सचे तुकडे आवडत असतील तर एक बॅच तुम्ही थोडीशी जाडसर काढू शकता. तर याच पद्धतीने मी बाकीचे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा टाकलेले आहेत आणि थोडासा तळलेला डिंक आहे तो टाकलेला आहे आणि अर्धा मी तसाच ठेवलेला आहे, तो क्रश करून मी लाडूमध्ये टाकणार आहे. तर याचीसुद्धा आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. नंतर जे खारी खोबरं आणि डिंक होता तो आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचा आहे. तर एक एक सेपरेट न टाकता तिन्हींचं मिक्सर मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. परत एक गुळाची लेअर द्यायची आहे आणि परत हे तिन्हींचं मिक्सर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स होतं. तर हेही मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा याला छान तेल सुटलेलं आहे. जे ड्रायफ्रूटचं तेल आहे त्यांनीच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या लाडवाला छान बाइंडिंग येते. सगळ्यात शेवटी आपल्याला मखाना मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. याचीही छान आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर त्याच भांड्यामध्ये आपल्याला आता मखानाची पावडरसुद्धा टाकायची आहे. तुम्हाला मखाना जर थोडेसे जाडसर हवे असतील तर तुम्ही जाडसर ठेवू शकता. तर हे सगळं साहित्य आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटलं हाताने व्यवस्थित मिक्स झालेलं नाही आहे तर थोडं थोडं घेऊन परत तुम्ही मिक्सरला फिरवू शकता. त्याच्यानंतर जी खसखस होती तीसुद्धा याच्यामध्ये टाकायची आहे आणि तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवेत त्या साईजचे तुम्ही याचे लाडू वळू शकता. अगदी सहज लाडू वळले जातात बघा. बाइंडिंगसाठी याच्यामध्ये काहीही टाकण्याची गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकता मी किती सहज याचे लाडू वळते आणि एकदम छान असे याचे लाडू वळले जातात. तर तुम्ही हे लाडू उपवासाला सुद्धा खाऊ शकता. पिठं टाकल्यानंतर आपल्याला उपवासाला हे लाडू खाता येत नाही, तर या पद्धतीने बनवले तर तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि हे एकदा बनवून तुम्ही 3 महिन्यांपर्यंत आरामशीर हे स्टोअर करू शकता. तर मस्त असे आपले dinkache ladu तयार झालेले आहेत. एकदा या पद्धतीने लाडू बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील.